कितीही संकट आले तरी मागं न हटणारा असा बिचारा शेतकरी. नमस्कार मंडळी, Sarika Real Life मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं की आपण इकडं भुसा आपला साठवलेला होता, म्हणजे घरासमोरच ओतला होता आणि आपल्या बॅगी वगैरे सगळं भरायचं तसंच पडलं होतं. तर आज दुपारी ना बॅगी भरायला घेतल्या आणि थोड्याफार भरून झाल्या, नाही तर लगेच पावसाने थैमान घालून ठेवलं बघा. किती पाऊस आला आणि परत थोडंफार भूस राहिलं होतं ते कागदाखाली परत झाकलं. त्या बॅगेंवरती आडवे तिडवे कागद घालून ते कसे तरी झाकून ठेवले. आणि आता बघा, पावसाचे दिवस नसताना सुद्धा अचानक पाऊस आला. काल तर तुम्ही बघितलंच आमची किती धावपळ झालेली होती आणि आज काय बॅगी भरायला घेतल्या आणि अचानकच पाऊस आला. मग काय पुन्हा एकदा धावपळ, कागद सापडासापडी, त्या बॅगांना ते वरतून कागद लावणे, ते दावे वगैरे शोधणे, खूप खूप धावपळ झाली आज. आणि ना विजांच्या कडकडाटसह पाऊस पडत होता. आहे का बरं शेतकऱ्याचं काही खरं. आणि शेतामध्ये ना कांदे काढायचं काम चाललंय. तुम्हाला ना मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच. तिकडंसुद्धा सगळा राडा झालाय, सगळे कांदे भिजून गेले. कारण की इकडं भुसाचं बघायचं का कांद्यांचं बघायचं, हेही भिजलं का निम्मा अर्ध, आणि कांदे तर काय आता पाण्यातच आहे, कारण की पाऊस झाला. बघा किती अवघड आहे शेतकऱ्याचं. आणि एवढे भारी कांदे आले ह्या वर्षी, एकदम मोठे मोठे लाल लाल. मी तुम्हाला ना उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवल. आणि आता संध्याकाळ झालेली आहे इकडं आणि असं वातावरण झालं आहे की जसं की पाऊसच आला नाही. एकदम सोसाट्याचा वारा सुटला आहे आणि एकदम असं गारगार हवा सुटली, जसे की काही झालंच नाही म्हणून. बघा किती ना किती अवघड आहे शेतकऱ्याचं. म्हणूनच मी सारखं बोलते की खूप म्हणजे खूप कष्ट आणि खूप काय काय एवढं करून पण काही हाताला लागत नाही. रुपया दोन रुपये इकून तिकून घडवायला गेलं ते सुद्धा नशिबात नसतात शेतकऱ्याच्या. खूप अवघड आहे हो हे जीवन.
एवढं करूनही तो बिचारा मागं हटत.